क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. व्यावसायिक शेतीमध्ये आम्ही फुलशेतीला प्राधान्य देत आहोत आणि फुलशेतीमध्ये आम्ही झेंडू या पिकाकडे शेतकऱ्यांना एक सुवर्ण संधी उत्पादन वाढीसाठी देत आहोत. मी आपणास जी व्यावसायिक शेतीचा दृष्टिक्षेप शेतकऱ्यांना पटवून देण्याचं कार्य करतो आहे, आपल्या पारंपरिक पिकाव्यतिरिक्त नवीन पिकाची जी संकल्पना आम्ही व्यावसायिक दृष्टिकोनातून या विदर्भातल्या आणि चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतो आहे. आमचं उद्दिष्ट आहे शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं पाहिजे आणि शेतकऱ्याचं उत्पादन वाढण्यासाठी शेतकऱ्याला स्वतः परिवर्तन करावं लागेल, नवीन पिकाकडे वळावं लागेल. त्यासाठी आम्ही हा झेंडू फुलशेतीकडे शेतकऱ्यांना वळवण्याचा प्रयत्न करतो आहेत. आपल्या माहितीसाठी सांगतो आहे, झेंडू आपल्या विदर्भातील वातावरणात तयार होत आहे. मोठ्या प्रमाणात याची मागणी ही गणपती, हडपक गणपती, त्यानंतर हडपक गणपतीनंतर येतं हे दसरा, दिवाळी याच्यात फार मोठी मागणी असते आणि त्यासाठी शेतकऱ्यांना दोन पैसे अधिकचे मिळावे व शेतकऱ्यांना लवकरात लवकर उत्पादन चालू होण्यासाठी आम्ही आमच्या क्रांती बायोटेकमार्फत शेतकऱ्यांना झेंडूच्या कटिंग्स उपलब्ध करून देतो आहेत. आणि ह्या कटिंगसाठी शेतकऱ्यांची फार मोठी मागणी आहे. बियाणे तयार केलेला झेंडू तयार होण्यासाठी वेळ लागतो, त्याला फुलं येण्यासाठी वेळ लागतो आहे. क्रांती बायोटेक आपल्या क्षेत्रातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर उत्पादन मिळावासाठी आम्ही झेंडूच्या कटिंग्स उपलब्ध करून देऊन राहिलो आहेत. झेंडूविषयी, पिकाविषयी संपूर्ण मार्गदर्शन शेतात येऊन आम्ही शेतकऱ्यांना देतो आहेत, त्यांना पिकवून देतो आहेत आणि पिकलेल्या मालाला बाजारपेठसुद्धा क्रांती बायोटेक उपलब्ध करून देत आहे. करार पद्धतीने जी शेती शेतकऱ्यांना आपण करण्यास बाध्य करतो आहेत, त्यात फुलशेतीमध्ये झेंडू हे एक मुख्य पीक आहे आणि या मुख्य पिकाकडे शेतकऱ्यांचं मन वळवणं आज काळाची गरज आहे.
आणि त्यासाठी वेळोवेळी शेतात जाऊन मार्गदर्शन करणं, शेतकऱ्यांना रोग किडीविषयी माहिती देणं, सोबतच पिकाला बाजारपेठसुद्धा उपलब्ध करून देण्याचं कार्य क्रांती बायोटेक या मातृभूमीत करतो आहेत. क्रांती बायोटेक व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती ही संकल्पना प्रत्येक घरापर्यंत राबवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मी माझ्या संपूर्ण शेतकरी मायबापांना विनंती करतोय की पारंपरिक शेतीचा नाद सोडा, पारंपरिक पिकांचा नाद सोडा आणि व्यावसायिक शेतीकडे आज वळा. जर आज आपण वळला नाही तर भविष्य आपल्या शेतकऱ्यांचं फार धोक्यात आहेत आणि ते भविष्य आज तुम्ही स्वतः स्वतः ओळखा आणि स्वतःच परिवर्तनासाठी क्रांती बायोटेकशी संपर्क साधा. क्रांती बायोटेक असं तंत्रज्ञान आहे की शेतकऱ्याला मानसिकदृष्ट्या तयार करून बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं कार्य क्रांती बायोटेक करते. मी आज शेतकऱ्याला सांगू इच्छितोय, क्रांती बायोटेक संकल्पना प्रत्येक घरापर्यंत राबवण्याचं कार्य क्रांती बायोटेक करणार. त्यासाठी क्षेत्रीय अधिकारी महिला यांना आम्ही क्रांती बायोटेकमध्ये काम करण्याची सुवर्ण संधी देतो आहेत. क्षेत्रीय अधिकारी महिला यांना त्यांच्या घरूनच काम करण्यासाठी सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहेत. त्यानंतर जुळलेल्या शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत जाण्यासाठी आम्हाला बी एस सी ॲग्रिकल्चर मुलं आणि मुलींची गरज आहे. त्यानंतर बाजारपेठ उपलब्ध करण्यासाठी मार्केटिंगसाठी आम्हाला बी कॉम झालेल्या मुलं आणि मुलींची गरज आहे. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना सांगू इच्छितोय की भविष्य.